श्री स्वामी समर्थ. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला या पापामधून जर मुक्तता हवी असेल तर तुम्हाला गंगाजलाचं तेवढं महत्त्व हे टिकवून ठेवावंच लागेल. गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने सर्व प्रकारची पापे धुतली जातात आणि गंगा नदीला पापमोचनी नदी म्हणतात, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. सूर्य आणि चंद्रग्रहणाच्या वेळी घरामध्ये गंगाजल शिंपडल्यास ग्रहणाचा प्रभाव संपतो. कोणत्याही शुभप्रसंगी गंगेचे पाणी घर, यज्ञवेदी किंवा इतर कोणत्याही ठिकाणी शुद्ध करण्यासाठी वापरले जाते. तसेच हे पाणी पिल्याने सर्व प्रकारचे आजार आणि दुःख दूर होतात आणि अत्यंत पवित्र मानले गेलेले हे पाणी भगवान शिवाच्या जटांमधून बाहेर येते. असे म्हणतात की कोणाचा जर जीव जात नसेल आणि त्याला प्राणत्याग करण्यास प्राप्त होत असेल तर मुखात गंगेचे पाणी घातल्याने ती व्यक्ती शांतपणे शरीर सोडते. म्हणून या नदीला मोक्षदायिनी असेही म्हणतात. गंगा नदी ही एक अशी नदी आहे जिथे अमृतकुंभाचे थेंब दोन ठिकाणी पडले, एक म्हणजे प्रयाग आणि दुसरं म्हणजे हरिद्वार. त्यामुळे त्याच्या पाण्याचे महत्त्व वाढते आणि येथे कुंभाचे आयोजन केले जाते. ही नदी कधीही अपवित्र होत नाही किंवा ती कुजतही नाही. त्यामुळे हे पाणी घराच्या तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये ठेवले तर तुमच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्यामध्ये मदत होते. हे पाणी बाकी पाण्यामध्ये टाकल्यास ते पाणीही गंगे इतके शुद्ध होते, कारण गंगेच्या पाण्यात बॅक्टेरियोफोज नावाचे जीवाणू आहेत, ते पाण्याला शुद्ध करतात. ऑक्सिजन टिकून ठेवण्याची क्षमता देखील या जलामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. हे पाणी पिऊन आपल्याला ऑक्सिजनची कमतरता देखील भरून काढता येते. गंगेच्या पाण्यामध्ये भरपूर गंधक असल्याने ते खराब देखील होत नाही आणि या पाण्यामध्ये काही भूरासायनिक क्रिया होतात, त्यामुळे कीटक कधीच उद्भवत नाहीत. त्यामुळे गंगेचे पाणी हे अत्यंत पवित्र आहे. हे गंगेचे फायदे आपणाला जर माहीत असतील तर गंगाजलाचा महत्त्व देखील तुम्ही ह्याच्यावरूनच समजून घेऊ शकता. गंगाजलाचे हे पाणी आपण जेव्हा घरामध्ये आणतो तेव्हा ते देवासमानच असतं. त्यामुळे ह्या पाण्याचं पावित्र्य आपल्याला तितकंच टिकवता देखील आलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे मुद्दे पाहणार आहोत यामध्ये तुम्ही गंगाजलाला जेव्हा तुम्ही देवाजवळ ठेवणार आहात त्यावेळेस ह्या चुका चुकूनही करू नका, कारण की याचं तेवढं पावित्र्य राहणार नाही आणि तुमची पापे धुतली देखील जाणार नाही. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गंगाजलाला सर्वात पवित्र मानले जाते. हे गंगेचे पाणी अतिशय शुद्ध असते. भारतातील प्रत्येक घरामध्ये गंगाजल हे ठेवले जाते, कारण गंगाजल हे अतिशय पवित्र असते. गंगाजलामध्ये मध्ये कधीही प्रदूषणामुळे किंवा कोणत्याही कारणामुळे किडे पडत नाहीत.
आत्म्याला जीवन मरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळत असते. संत एकनाथांनी वाळवंटात तहानलेल्या गाढवाला गंगाजल पाजून त्याची तहान भागवली होती. ही भागवत कथा आपण ऐकली असेलच. गंगाजलाचे हे अलौकिक धार्मिक महत्त्व आहे. गंगेला पापक्षालनाचे वरदान त्रिदेवांनी दिलेले आहे. गंगेच्या पाण्यामध्ये पवित्रता असते. गंगेत आळ आंघोळ करून पापांपासून मुक्ती मिळते अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. हे गंगाजल घरामध्ये ठेवताना काय सावधानता बाळगली पाहिजे याबद्दल आता आपण पाहूया. गंगाजलास या लोकांनी हात लावू नये. ज्या लोकांनी मांसाहार केला आहे, मांसाहार केल्यानंतर गंगाजलास कधीही स्पर्श करू नका. तसेच दारू, तंबाखू आणि सिगारेट इत्यादी नशा करणाऱ्या लोकांनी देखील हा हात लावल्यानंतर गंगाजलास स्पर्श करू नये. त्याकरता ज्या दिवशी आपण मांसाहार किंवा नशेच्या वस्तूंचे सेवन करणार असाल त्या दिवशी चुकूनही गंगाजलाला हात लावू नका. हे नियम जर तुम्ही पाळले नाहीत तर आपल्याला मोठे पाप लागू शकते. तसेच असे केल्यामुळे गंगाजलाची शुद्धता देखील नष्ट होत असते. हे गंगाजल तुम्ही घरामध्ये कुठे ठेवता हे देखील खूप जास्त महत्त्वाचे आहे. गंगाजल जेव्हा तुम्ही घरी आणता तेव्हा ते घरातील देवघरात विविध विधिवत पूजा करून ठेवा. गंगाजल ठेवल्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी देवासोबत गंगाजलाची देखील पूजा झाली पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होणार आहे आणि आपल्या गंगाजलाची पवित्रता कायम ठेवणार आहे. गंगाजल नेहमी माती किंवा चांदी आणि काशीच्या भांड्यामध्ये नक्की ठेवा, कारण की याच्यामधली असलेली शुद्धता आणि पावित्र्यता त्यामध्ये कायम टिकून राहील. बऱ्याच घरामध्ये गंगाजलाला मी प्लास्टिकच्या बाटलीमध्ये भरून ठेवलेले पाहिले आहे. तर ही चूक तुम्ही आत्ताच सुधारा आणि एका पितळीच्या काशेच्या भांड्यामध्ये त्या पाण्याला तुम्ही ओतून ठेवा. जेव्हा आपण गंगाजलाला स्पर्श करायला जाणार आहेत त्यावेळेस तुम्ही घाणेरड्या हातांनी त्याला स्पर्श करू नका, कारण यामुळे तुम्हालाच दोष लागणार आहे. तर हे होते घरामध्ये गंगाजल ठेवण्याबद्दलचे काही शास्त्रीय नियम. आपल्याला हे नियम यापूर्वी माहीत नसतील तर यापुढे गंगाजलाचा वापर करताना या नियमांचे पालन नक्की करा. आपल्या डोक्यावर गंगा धारण करून भगवान शंकराने स्पष्ट संकेत दिला आहे की जर तुमच्या मनात शुद्ध विचार ठेवाल तरच तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबाचीही पूजा होईल. गंगा ही फार पवित्र नदी आहे. त्याचा संदेश असा आहे की तुम्ही कितीही उंची गाठली तरी तुम्ही तरल आणि साधे राहिल्यासच जगासाठी फायदेशीर ठरते. या पाण्यासारखे शुद्ध होऊन आपण प्रवासात पुढे गेला तर ते आपल्यासाठी चांगलेच असते. माणूस जर आयुष्यभर पवित्र होऊ शकत नसेल तर तो पवित्र म्हणून राहिला पाहिजे. सुरुवातीपासूनच त्याचे ज्ञान हे शुद्ध असले पाहिजे. कोणत्याही भेदभावाशिवाय जशी गंगा नदी ही सर्वांना पवित्र करते, निष्कलंक करते आणि पापमुक्त करते, तसेच आपणही या गंगा नदीप्रमाणे पवित्र होण्याचा विचारच केला पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, तुम्हाला आणखीन कोणती माहिती हवी असेल तेही मला सांगा, आपण त्यावरती नवीन व्हिडिओ बनवूयात. चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.